रामकृष्ण हरी. संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं मैत्रिणी खूप खूप स्वागत आहे. बघा, आज आपण करणार ही 5-6 अंडी घेतलेली आहेत. ह्या अंड्यापासून अगदी चविष्ट अशी एक रेसिपी बनवूया. बघा, अगदी तोंडाला चवीन अशी. इथं मी 5-6 अंडी घेतलेली आहेत आणि 7-8 कांदे घेतलेले आहेत. बघा, कांदे छोटे आहेत म्हणून थोडे जास्त घेतलेत. एक टोमॅटो घेतलेला आहे आणि इथं 7-8 मिरच्या घेतल्यात. बघा, टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे पूर्णपणे आपल्याला चिरून घ्यायचे सगळं. हे बघा, अगदी बारीक कट केलं आहे कोथिंबीर, टोमॅटो, मिरच्या, कांदे बी आपल्याला कट करून घ्यायच्यात हे पूर्ण. आणि एकदम बारीक कांदा कट करायचा. सगळ्या वस्तू अगदी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. बघा, अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे. आणि इथं लागणारे त्याला काही मसाले आहेत, कारण की मिरच्या कमी तिखट आहे त्याच्यामुळं मसाले घेतलेले. धना पावडर घेतले, मटन मसाला, बेडकी मिरची पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे आणि थोडासा आपला कांदा लसूण मसाला. चला मग लागूया आपण रेसिपी. आता हे संपूर्ण साहित्य साईडला ठेवून आपण गॅस पेटवूया. कढई तापाय ठेवलेली आहे. कढई तापली, आपल्याला कढईत तेल टाकून घ्यायचे बघा. आणि याची अगदी सुंदर अशी रेसिपी बनवायची. मग आता तुम्ही ओळखलंच असेल की मी काय बनवणार आहे. मी बनवणार आहे याची बुर्जी. आणि बुर्जी बी खूप चवदार लागते बघा. असं आता आपण तेल ओतून घेऊया. तेल तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता, कारण की बुर्जीला कसं आहे थोडंसं तेल जास्तच टाकायचं, म्हणजे आपण जे अंडं टाकतो त्याच्यात ते अगदी छान पद्धतीने फुगतं. इथं जिरी मोहरी टाकलेली आहे. जिरी मोहरी छान तडतडून द्यायची बघा. आणि कांदा बी आपण टाकून घेणार आहे बघा. चला आता मिरच्या टाकून घेऊया आधी, म्हणजे मिरच्या बी छान तडतडून निघतील बघा. आणि मिरच्या अगदी बारीक कट केल्यात एकदम, म्हणजे कसं आहे खाताना काही प्रॉब्लेम नाही व्हायचा. आता हा कांदासुद्धा टाकून घेऊया. कांदा अगदी बारीक चॉप्स केला आहे. आणि अगदी झटपट होणारी ही बुर्जी आहे. झटपट होती आणि आवडते बी खूप सर्वांना.
कांदा अगदी छान पद्धतीने आपण परतून घेऊया. अगदी कलर येस तोपर्यंत परतायचा आहे त्याला. आणि कांदा कसं आहे परतायला जरा टाईमच लागतो थोडासा, पूर्ण आपल्याला त्याचा कच्चापणा घालवायला लागतो ना, मग तो परतायला खूप वेळ लागतो. आता इथं टॅमॅटो बी टाकून घेणार आहे बघा, म्हणजे टॅमॅटो बी अगदी छान पद्धतीने परतून निघेल आपला. आणि जास्त टॅमॅटो घालायचा असेल तर तो सुद्धा घालू शकता. माझ्याकडे जास्त नव्हतं कारण की मी जर शेतातले टमाटे असेल तर थोडे जास्तच घालते, आता विकत आणायला लागतात म्हणून कमी घाल. आता मी संपूर्ण तुम्हाला मसाले दाखवलेले हे त्याच्यात मी टाकून घेतलेले आहेत बघा. हे बी पूर्ण आपण अगदी हलवून घेऊया मस्तपैकी, अगदी सगळ्याला मसाला लागला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ते हलवून घ्यायचे मैत्रिणी. थोडीशी आता इथं कोथिंबीर आपण टाकून देऊया बघा, ही बी पूर्ण मिक्स करून घेऊया. आता आपण ही अंडी संपूर्ण फोडून घेऊया बघा. आणि संपूर्ण एका ताटातच अंडी फोडणार आहे आणि मग ते नंतर मी ओतून घेणार आहे. अगदी छान मस्तपैकी तेल सुटलेलं आहे त्याला. आणि आता मी ओतून देणार आहे ते. आणि आता हे पूर्ण आपण त्याच्यात मिक्स करून घेऊया. आहे का नाही आपली झटपट रेसिपी.
असं 1 मिनिटभर झाकण ठेवायचं, म्हणजे मिरची बी छान अगदी फुलवून निघते ती. आणि पुन्हा आपल्याला झाकण काढून बघायचे आणि पुन्हा खालवर करायचे बघा आता. चला आता पुन्हा पाहूया आपण. हे बघा कशी मोकळी फडफडीत अगदी झालेली आहे. आणि असं दिसत नाही जास्त, अशी तेलकट नाही काय नाही, अगदी मापात आपल्याला हवी अशीच आहे. मिरची तर आपली तयार झालेली आहे मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि कुणी नवीन असेल त्यांनी एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि काही वाटलं तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. चला मग उद्या भेटूया. बाय.